नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत. इकडे सत्याची कपडे बदलून झाल्यानंतर मीरा बोलते, अरे बापरे, तुम्हाला माहीत नाही का पाठीमागे आरसा होता, काही उपयोग झाला नाही बघा तोंड फिरून. तर यावरती सत्या बोलते मीराला, काय धुमकेतू सांगितलं नाहीस तुम्हाला. त्यानंतर आपण इकडे पाहतो काय रूममध्ये पंकज आलेला असतो आणि पंकज बोलतो देविकाला, देविका पाहिलंस का मी तुझ्यासाठी काय काय आणले. त्यानंतर तो दाखवत असतो त्यानं आणलेला कपडे. त्यानंतर दाखवतो त्याचा जो सूट असतो तो म्हणतो, हा बघितलास का सूट, हा कितीचा आहे, 15,000चा आहे. हे शूज कितीचे आहेत, 4,000चे आहेत. त्याचप्रमाणे तिला साडी देतो की तुझी साडी 8,000ची आहे. तिचं सँडल दाखवतो. हे सगळं पाहून मात्र देविका मात्र खूप खुश झाली आहे, कारण की तिलाही मागातले माग साडी आणि चप्पल वगैरे सगळं पाहिजे होतं. त्यानंतर देविका म्हणते, वाव बेबी, खूप छान आणलंस तू, मग गिफ्टचं काय केलंस तू? तर यावरती पंकज बोलतो, आणलं ना गिफ्ट, 500 रुपयाचं गिफ्ट आणलं असं बोलतो आणि ते दोघे मात्र हसायला लागतात. यावरती पंकज बोलत असतो, माझा सूट कसा आहे, छान आहे का नाही, मला माहिती आहे ना तुला पॉश राहायला आवडतं, कसा माझा सूट 15,000चा एक नंबर आहे का नाही. मग त्यावरती देविका म्हणत असते, हो हो छान आहे, तुझा सूट पण छान आहे. त्यानंतर त्या देविकाला सँडल आणि साडी घेऊन त्यानं खुश केलेलंच असतं. त्यानंतर स्वतःचे शूज आणि सूट दाखवतो. त्यानंतर देविका म्हणते, अजून मी सांगितलेली गोष्ट आणलीस का तुम्हाला तू? तर यावरती पंकज बोलतो, हो आणले ना, असं का करतेस, मी आणणार नाही बेबी, असं होईल का, असं बोलतो. आणि तिच्यासाठी त्याने आणलेले असतात ते वडापाव आणि वडापाव दाखवून म्हणतो, हे बघ तुझ्यासाठी गरम गरम वडापाव आणले आहेत. वडापाव पाहिल्यानंतर मात्र हिच्या तोंडाला पाणी सुटतं, वास घेत बसते, बापरे खूप दिवसापासून मला वडापाव खायची इच्छा झाली होती, आज मी काय वडापाव ते ताव मारणार असं बोलून ती वडापाव घेऊनच उभा राहिलेली असते, कारण की तिला पंकजने वडापाव खाल्लेल्यापासून आपण कधी खातोय असं झालं होतं. आता ती वडापाव तोंडात घालणारच, तेवढ्यातच मात्र आपला हिरो सत्या त्यांच्या रूममध्ये आलेला असतो. सत्याने मात्र एवढं सगळं आवरायला लावलेलं असतं तिला आणि आवरून इथं यायचं होतं. त्यावरती मीरा बोलते, मला आवरून तुम्ही ह्या रूममध्ये आणण्यासाठी सांगितलं होतं आवरायला. त्यावरती सत्या बोलतो, हो. तेवढ्यातच कोणतर आले म्हटल्यानंतर हे गडबडीत मात्र तो वडापाव बेडच्या खाली लपवतात. इकडे मात्र सत्या बोलतो, ए तुला वास येतो का गं वडापावचा रूममध्ये? त्यावरती पंकज बोलतो, नाही कुठं वास आहे, आम्हाला वास येत नाही, तुम्हाला कुठून वास येतोय? तर ती सत्या बोलतो, मला तर येतोय वास, धूमकेतू तुला येतोय का गं वास वडापावचा? तर मीरा बोलते, हो वास तर मला येतोयच इथं. तर यावरती देविका म्हणत असते, नाही नाही नाही, इथं कुठला वडापाव, इथं काय वडापावचा वास वगैरे काही नाही असं म्हणत असते. मग आता सत्या रूममध्ये वडापाव शोधत असतो आणि त्याला जरा इकडं तिकडं केल्यानंतर बेडवरचं अंथरूण उघडल्यानंतर बरोबर तिथं न्यूजपेपरमध्ये गुंडाळलेला वडापाव त्याला दिसतो आणि तो वडापाव बाहेर काढतो. म्हणतो, हे काय आहे, दिसलं की वडापाव, अरे वा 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 छान वास येतो की वडापाव, ए लाली पावडर तू खाल्लास का काय वडापाव, सांगू का काय निरोपाला? तर यावरती देविका बोलते, नाही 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 मी नाही खाल्ला वडापाव, मी नाही खाल्ला वडापाव. तर यावरती पंकज म्हणतो, नाही मी माझ्यासाठी आणलं. तर यावरती सत्या बोलतो, 2 वडापाव आणलेस तू, 2 वडापाव खातोस काय? तर यावरती पंकज म्हणतो, हो मला खूप आवडतात वडापाव, त्यामुळे मी 2 आणलेत, मला दोन्ही पण खायला आवडतात.
तर यावरती सत्या बोलतो, हो का, बरं चल चल धूमकेतू आपण दोघे खाऊया हे वडापाव असं म्हणतो. यावरती धूमकेतू बोलतो, नाही नाही मला नाही खायचे वडापाव. तर सत्या बोलतो, अगं खा गं, बघ की किती छान वडापावचा वास येते. आता मात्र इकडे देविकाची पूर्णपणे फजिती झाली आहे. तिच्यासमोर तिच्या तोंडाला एवढं पाणी सुटलं आहे वडापाव पाहून, आता तिच्यासमोर हे दोघे आता वडापाव खात आहेत. सत्या बोलत असतो, खा गं, कसा झाला वडापाव सांग भाऊ, कसा आहे वडापाव. त्यानंतर आता मीराही वडापाव घेते एक आणि सत्या दुसरा वडापाव घेत असतो. त्यावरती पंकज बोलतो असतो, मला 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 पाहिजे की वडापाव. त्यावरती सत्या बोलतो, तुला आहे की ही धर मिरची, तुला एका वडापावमध्ये कसं भागल, तुला 2 वडापाव लागतात ना, त्यापेक्षा एक काम कर, एक नाही सगळ्या मिरच्या घे असं म्हणून ना त्याला पेपर देतो आणि त्यामध्ये मिरच्या असतात. देविका मात्र तोंड फिरवून बसलेली असते, आता त्यांच्या तोंडाकडे बघायलाही नको. यावरती मीरा म्हणत असते, अरे बाबा छान आहे बरं का वडापाव, वडा एकदम कुरकुरीत आहे, आतली भाजी चटणी एकदम चटपटीत आहे, छान आहे. यावरती सत्या म्हणत असतो, अरे वा खरंच की मस्तच लागतोय बरं का वडापाव. त्यावरती मात्र आता इकडे हे जर तोंड वाकडं झालेलं असतं आणि त्यानंतर बोलत असतो, बरं तुम्ही कशाला आलो होता आमच्या रूममध्ये ते सांगा असं म्हणत असतो. आणि इकडे जरासं ना मीरा देवीकडे बघून जरासं तिला वाईटही वाटत असतं, कारण तिच्या तोंडातला घास आपण खात आहोत असं तिला थोडंसं वाटत येत असतं. त्यानंतर मात्र ह्याला खूप राग आलेला असतो, तो बोलतो, झालं ना तुमचं खाऊन, कशाला आला होता ते सांगा. तर यावरती सत्या बोलतो, अरे बाबा एवढा भारी एवढा चविष्ट वडापाव आणलाय, जरा चव देऊन खाऊन दे तरी, मग तुला सांगतो, एवढी काय गडबड करतोयस तो असा म्हणत असतो. मीरा मात्र सत्याकडे पाहत असते, यांनी काय ठरवले आणि काय करणार आहेत, काय मला सांगितले नाही काय नाही, काय चाललं यांच्या डोक्यात त्यांचं त्यांना माहिती. देविकाला खरंच खूप वाईट वाटत असतं, कारण की वडापाव खायची इच्छा झाली असताना वडापाव समोर असताना आपल्याला खायला येत नाही, त्याचं दुःख काय वेगळंच आहे. त्यानंतर तो आपण पाहतो सत्या म्हणत असतो, काय नाही बरं तुम्हाला सांगा आम्ही इथं कशाला आलो तुम्हाला सांगू का. तर यावरती तो बोलत असतो, कशा टाइमपास करतोयस, सांग परदेशी आमच्या रूममध्ये कशाला आला होतास ते, एकतर वडापाव आणलेला खाल्ला ते खाल्ला, आता वरनं सांग परदेशी कशाला आलास, उगाच आमचा टाइम वेस्ट करू नका आमच्या रूममध्ये येऊन. तर यावरती सत्या बोलतो, बरं ठीक आहे सांगतो तुला, आता आमचा वडापाव खाऊन झालेला आहे, छान होता बरं का, एक नंबर होता बबड्या वडापाव बरं का. बरं त्यानंतर काय करतो, मीराच्या खांद्यावरती हात ठेवतो म्हणतो, ए बरं सांग आम्ही दोघं कसे दिसत आहोत, म्हणजे काय माहिती आहे का, ही कपडे घालून आम्ही रियाच्या बड्डे पार्टीला येणार आहेत, कसं दिसतोय सांग बघू. असं म्हणल्यानंतर मात्र ते ते हसायला लागतात ते दोघे त्या दोघांच्या, काय ही कपडे घालून तुम्ही येणार आहे, अरे बापरे कसलं दिसतंय, मंडवात असतात ना मांडव घालणारे लोकं, त्याच्यासारखे तुम्ही दोघं दिसताय असं बोलून ना ते दोघं ह्यांच्यावरती हसायला लागतात. जर का काय वाईट दिसते, छानपैकी तिने नवीन साडी घातली, आम्ही नवीन ड्रेस घातला आहे, जे आहे ते आमच्याकडेच घातले, असं तुम्ही बोलताय जसं काय तुमच्याकडे लय भारी कपडे, तुझ्याकडे तर काय आहे सांग भाऊ, तुझ्याकडे तर काय 2-3 ती शर्ट आहे ती, आणि लाली पावडर तर काय आहे, बघितलं तर ड्रेस घालणार आणि ड्रेस घातलं तर घालून घालून काय घालणार, आता नाही तुझं व्रत चालू तुला साडीच घालायला. हा मात्र अजूनही चेष्टा करतोय, हा छान छान दिसते, मांडवाली दिसते बरं का तुम्ही असं म्हणत असतो. मग सत्याने त्याला खिजवतो, सत्या म्हणतो, हो का, तुला सांगू का, माझा एक मित्र आहे ओळखीचा, तो पण आहे सूट बूट भाड्यानं देतो, दिल की 400 रुपयेपर्यंत तुला सूट भाड्यानं, हिला दिल की साडी एक 200-300पर्यंत भाड्यानं, चालते की तुमचं तेवढं तर होतंच की, काय होतं आणायचं भाड्यानं घालायचं, आम्ही बाबा आमच्याकडे आहे तीच घालणार असं म्हणत असतो.
आता त्यानं मात्र मुद्दाम त्यांना खिजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. देविका मात्र अशी बघत असते जसं काय ह्याच्याकडे खूप सारे आहे, ह्यांच्याकडे काहीच नाही, ह्यांना काय माहीतच नाही अशी तिच्याकडे बघत असते. सत्यानं मात्र बरोबर डाव टाकलेला आहे आणि त्या डावामध्ये आता आपला पंकज मात्र बरोबर फसलेला आहे. पंकज बोलतो, काय तुम्ही घाला भाड्याचे कपडे, नासली कपडे, तसले कपडे, माझ्याकडे काय आहे ते तुम्हाला माहिती आहे का? तर यावरती सत्या बोलतो, काय तुझ्याकडे काय असून असून असणार आहे, आमचे कपडे आमची स्वतःची तर आहे, ते तुझं काय आहे दाखव भाऊ. असं म्हणल्यानंतर मूर्ख पंकज बरोबर त्याच्या जाळ्यात अडकलेला आहे आणि त्यानं दाखवायला सुरुवात केली. बघायचं आहे तुला माझं कोट बघायचं आहे का कसलं आहे ते, असं करून ना त्याने आणलेले कपडे तो दाखवायला सुरुवात करतो आणि त्या खाली लपवून ठेवलेले कपडे एक एक करून काढतो. हे बघ माझा ड्रेस बघ कसला आहे ड्रेस, एवढा तेवढा नाही, कितीचा आहे माहिती आहे का तुला, 15,000चा माझा कोट आहे. कधी पाहिलेस का असले ब्रँडेड कपडे? तू कशाला पाहशील, तू कधी पाहिलीच नसशील. त्यानंतर कोट दाखवतो, कोट दाखवून झालं की त्याचा शूज दाखवतो. हे बघितलंस का शूज कितीचे आहेत, 4,000चे आहेत. कधी बघितलेस का आयुष्यामध्ये तू असले कपडे आणि शूज? आणि नंतर बोलतो, बेबी तू दाखव बघू तुझं पण. असं म्हणल्यानंतर आता बेबी पण मूर्खाच्या मागणं मूर्ख होते आणि आता हे सगळं दाखवायला चालू केलं असतं. सत्या मात्र लक्ष देऊन पाहत असतो, त्याला पूर्णपणे विश्वास होता. बेबीनं ही खाली अंथरुणाखाली लपवून ठेवलेली साडी आणि सँडल घेऊन येते आणि बघते, बघितलंस का माझी साडी कशी आहे, साडी माझी 8,000ची साडी आहे. मीराला बोलते, मीरा बघितलीस तर का कधी तू एवढी महागडी साडी, कशाला तू बघशील, तुझ्याकडे कुठं असतात एवढ्या महागड्या साड्या. हे बघितलीस का सँडल कितीचं आहे, 4,000चं आहे. असं करून किमतीसहित त्या दोघांनी आता ह्या दोघांना सांगितलेलं आहे. आता मात्र मीराच्या लक्षात आलं सत्याचा सगळा प्लॅन आणि ती मनामध्ये हसत आहे. आणि देविका तसं बोलल्यानंतर तिच्या मनाला थोडं वाईटही वाटलं होतं, पण ती काहीच तिथं बोलत नाही. त्यानंतर मात्र सत्या बोलतो, वा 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 छान खरेदी केली आहे की तुम्ही, पण मला सांग बबड्या, तुझ्याकडे धड जॉब नाही, ही देविका काही करत नाही, एवढे महागातनं महाग कपडे सँडल शूज आणले तुम्ही कुठून, असं बोलतो. तर यावरती मात्र ह्या दोघांची बोलती बंद होते. सत्या बोलतो, हे मला माहिती आहे की निरोपानं दिलेल्या पैशातली ही खरेदी आहे ना तुमची, मला चांगलं ओळखून माहिती आहे की तुम्हाला माहिती आहे का तू काय केलंस, घरातल्यांना फसवायला मोठ्या बॉक्समधून काय तर छोटंसं गिफ्ट घेऊन आलास आणि नंतर परत पाठीमागं जाऊन ही सगळी खरेदी करून घेऊन आलास, ही सगळं मी बघितलं होतं. आता मात्र ह्याला बोलायला काय उरलेलं नसतं, तो जरा थत फफ करत हसवत टाळण्याचा प्रयत्न करत असतो, पण सत्याने मात्र बरोबर सगळं त्याने केलेलं उघडीस काढलेलं असतं. आता मात्र ह्याच्याकडे बोलायसाठी काय नसतं. सत्या म्हणतो, किती त्या निरोपाला फसवणार तर आहेस तू किती, अरे बबड्या किती खोटारडेपणा करशील, इतकं तू खोटं बोलास, अरे मी सगळं बघितलं होतं आणि वडापावसुद्धा हिच्यासाठी होते, नावासहित मी सगळं ऐकलं होतं. आता मात्र ह्याच्याकडे बोलायला काही उरलेलं नाही. त्याच्या लक्षात आलं की सत्याला सगळं कळालं आहे.
आता मग हा काय बोलणार? सत्या बोलतो, अरे बापरे, तुला काय वाटलं मला कळणार नाही? तुझी हे लबाडकेपणा करशील हे तुला काय वाटतं कळणार नाही? असं तो मोठमोठ्यानं बोलत असतो. आता मात्र ह्या दोघांची पळतापळी थोडी झाली होती. आता काय होणार ह्याची विचारानं आता बबड्याही भेलेला असतो. आता हा आईला जाऊन सांगतोय का काय कुणास ठाऊक. मग तो म्हणत असतो, याचा अर्थ तुला सगळं माहीत होतं? तर यावर सत्या बोलतो, हो मला सगळं माहीत होतं, मी बघितलं होतं की तुला किचनमधून सगळं हे करताना. देविका मात्र आता चोरट्या नजरेने नवऱ्याकडे बघत आहे. आता काय होणार याचा अर्थ? तर यावरती आता ह्या दोघांचा दंगा चाललेला पाहून मीरा जरा शांत बसले असते आणि मीरा बघत असते, खरंच हे एवढे खोटारडे वागू शकतात का? तर यावरती सत्या म्हणतो, बस का झालं का, 37,500ची खरेदी झाली का? मग तू बबड्या आणि त्या गिफ्टमध्ये आणलेस तर काय, हे तर घरातल्याला आपण दाखवूया की उघडून. तर यावरती बबड्या म्हणायला लागला असं, ए सत्या नाही नाही बाबा गप्प बस, आता काय घरात सांगू नको. सत्या म्हणतो, असं कसं, घरातल्यांना कळायलाच पाहिजे, बबड्यानं केलेली खरेदी दाखवायलाच पाहिजे ना, निरोपाला पण दाखवायला पाहिजे. तर यावरती बबड्या म्हणत असतो, ए सत्या नको, बस झालं, तुला सगळं माहीत होतं ना, इथंच विषय दे सोडून, असं म्हणत असतो. तर ते ऐकल्यानंतर आता मीरा म्हणत असते, अहो जरा हळू बोला, बाहेर ऐकू जाईल, जाऊन तिकडं, तुम्हाला कशाला पाहिजे, चला बाहेर. तर आता मात्र सत्या ऐकत नसतो. देविका म्हणत असते, मीरा सांग ना तू तरी, नको बाहेर सांगायला, कुणाला सांगू नका, असं म्हणत असते. आता मात्र सत्या म्हणतो मीराला, अगं तुला माहिती आहे का, मी बघितलं होतं ना ह्याला कपडे चोरून घेऊन येताना, हळूच कोणाचं लक्ष नाही तोपर्यंत वडापावला नाव घेऊन सांगितलं होतं, कुणाला वडापाव पाहिजेत फोनवर बोलताना, सगळं मी ऐकलं होतं, म्हणून तर मी तुला इथं घेऊन आलो ना. आणि तुला काय वाटलं, तू काय घरात चोरून आणशील करशील, कुणाला कळणार नाही, असं शक्य आहे का, मला सगळं माहीत आहे, असं तो म्हणत असतो. आता मात्र सत्याने त्याची सत्यागिरी वापरून ह्याचा मात्र प्लॅन पूर्णपणे उघडीस आणलेला आहे. आणि आता मात्र आपण पाहतो काय, पंकजला बोलण्यासाठी काहीच राहिले नाही. पंकजने मात्र तोंड वाकडं केलेलं आहे. आता आईला समजलं तर आई माझी खैर करणार नाही ह्याची त्याला भीती वाटत असते, म्हणून तो सत्याचं पाय धरून म्हणत असतो, सत्या नको बाबा, आता कुणाला सांगू नको, तुला समजलं एवढंच बाद झालं, इथून पुढे मी असं वागणार नाही. पण सत्या मात्र आईला फसवले म्हणल्यानंतर तो गप्प बसत नसतो, कारण की त्याला आई त्याच्याशी कशी वागू, पण आईला जर फसवलं कोणी तर त्याला राग येत असतो. वडिलांना फसवलं तर येतच असतो, पण आईला फसवलं तरीही त्याला राग येत असतो. सत्या बोलतो, असं काही नाही, आता आपल्याला बाहेर जाऊन दाखवायलाच पाहिजे, निरोपाला पहिलं दाखवलं पाहिजे तुझी खरेदी. आता मात्र ह्याला भीती वाटलेली असते, सत्या बाहेर दाखवतं काय, तर जेवढं जमेल तेवढे प्रयत्न त्याला अडवायचा करत असतो. सत्या नको नको, सत्या काय ऐकत नाही. सत्या बोलतो, ए नालायका, किती किती नालायकपणा तर किती करते रे बबड्या, इतक्या लेवला घ्यायची, त्या आईचा विश्वास कसा तू मोडतोस, एवढं ते तुझ्यावरती डोळं झाकून विश्वास ठेवते, आणि असं कसं तू त्या एखाद्या मातेचा विश्वासघात करू शकतो? हे तुला मी तू अशी शिक्षा देणार आहे, असं करणार आहे की परत तू कधीही आईचा विश्वासघात करणार नाही, त्या निरोपाचा विश्वासघात करणार नाहीस, असं म्हणत असतो. आणि त्यानंतर त्या बॅगा उचलून घेऊन निघालेला असतो. मीराला बोलते, मीरा धुमकेतू उचल त्या बॅगा, चल बाहेर घेऊन दाखवूया आपण सगळ्यांना, असं म्हणत असतो. ते दोघे मात्र त्या दोघांचा हात धरून अडवत असतो, ए नको नको बाहेर नको न्यायला, असं म्हणत असतो. पण आता मात्र सत्या फुल ऑन असतो आणि तो मात्र काय करतो, ह्याच्याबरोबर शर्ट कॉलर धरतो आणि त्याला ओढतच बाहेर नेतो, चल चल निरोपाला दाखवूया, चल तुझी खरेदी दाखवूया. आता आपण पाहतो काय, इकडे पंकजला त्याने ओढत हॉलमध्ये आणलेलं असतं आणि मीराने राहिलेली कपडे बॅगा घेऊन आलेले असते.
किचनमध्ये हे सगळं पाहून निरूपा ओरडायला लागते, ए काय झालंय, काय चाललंय रे सत्या, काय करतोयस तू? तर यावरती सत्या बोलतो, विचार की तुझ्या बबड्याला. मग ती म्हणतात, सोड सोड त्याचा ड्रेस सोड, कॉलर सोड, त्याला का तसं आणलंयस? यावरती देविका ओरडत असते, आई बघा ना हा सत्या काय करायला लागलाय, बघा ना बेबीला काय करायला लागलाय, असं म्हणत असते. तर यावरती पंकज बोलत असतो, बघ ना आई हा मला कसा करतोय. मग सत्या बोलतो, हो का? निरूपाला म्हणतो, तू विचार ना त्याला काय झालं आहे. तर त्यावरती निरूपा बोलते, मला त्याला विचारायचं नाही, तू सांग मला काय झालं आहे, का त्याला तसं झालेलं आहेस? तर यावरती सत्या बोलतो, हो का, बघ की तू गिफ्ट काय आणले तिने ते तर बघ. तर यावरती पंकज म्हणत असतो, आई काय त्याचं ऐकतेस, नको ते गिफ्ट उघडून बघू. तर निरूपा म्हणत असते, ए बस कर सत्या, तुझं हे तुझं नाटकी तुला बघवत नाही का रे माझ्या पोराने एवढं महागडं गिफ्ट आणले ते? असं म्हणल्यानंतर सत्या म्हणतो, अगं निरूपा बास कर की तू आंधळा विश्वास त्याच्यावरती ठेवण्यासाठी, एकदा डोळे उघडं करून बघ तरी त्यात काय आणले तर. आता सत्याच्या बाबांना खरंच सुचायचं बंद झालं होतं, ही नक्की घरात चाललंय काय, आणि त्यांना थोडासा डाऊटही असतो, त्यामुळे त्यांना सत्याचं हे पटत असतं. सत्यानं मात्र आता फोर्स केलेला असतो निरूपाला, ते गिफ्ट उघडून तरी बघ, तुला जर एवढा तुझ्या लेकावरती बबड्यावरती विश्वास आहे, एकदा उघडून तरी बघ ते गिफ्ट. देविका आता मात्र विचार करत असते, आता जर आईना कळालं तर माझी पण खैर नाही. त्यानंतर आता निरूपा ते गिफ्ट उघडायला जाते आणि ते गिफ्ट उघडत असताना पाठीमागून बबड्या म्हणत असतो, आई त्याचं काय ऐकतेस तू, नको त्याचं ऐकूस, तो मूर्ख आहे, तो मुद्दाम करत आहे, नको त्याचं ऐकूस. निरूपा मात्र आता काहीच ऐकत नाही. आता ह्यावेळी मात्र तिनं गिफ्ट उघडायला सुरुवात केलेली असते. आता त्या गिफ्टमधून निघतं काय हे पाहून मात्र सगळे चकित झालेले असतात, कारण की ह्या मूर्खाने 37,500ची खरेदी स्वतःला केलेली आहे, 2,500 पाठीमागं दिलेत आणि फक्त 500 रुपयाचं काहीतरी रियाल आणलेलं आहे. आता मात्र सत्या पाहत आहे, ह्यानं आणले काय, आता सगळ्यांसमोर उघडीच येणार आहे. निरूपा जेव्हा बॉक्स उघडते तेव्हा पाहते काय, त्यातून एखाद्या छोट्या मुलीला बड्डेला गिफ्ट देण्यासाठी जसा टेडी बिअर आणतो तसा तो टेडी असतो. त्यानंतर दुसरं गिफ्ट अजून काय आहे पाहतो तर काय, तर त्यामध्ये एक पर्स असते. हे पाहून मात्र आता निरूपाचा राग खूप आलेला असतो, निरूपाचा राग अनावर झालेला असतो. आणि इकडे सत्या म्हणत असतो, बापरे दिसलं का गिफ्ट, ह्यामध्ये काय चांदीची भांडी बिंडी काय दिसत नाही, दिसते काय तर एक दोन गिफ्ट, पण चांदीची भांडी काय मला दिसली नाही ती, असं तिला म्हणत असतो. इकडे देविकाने मात्र आता डोक्याला हात लावलेला आहे, आता झालं, आता बेबीची लागली वाट, हा आता तिनं आता विचार केलेला आहे. तर यावरती सत्या म्हणत असतो, अगं असं पण नाही बरं का, तुझ्या बबड्याने 37,500 वाया घालवले नाहीत, खर्च तर केले आहेत, असं म्हणतो. इकडे निरूपा आता पंकजवरती फुल भडकते, काय रे किती तुझ्या चुका पोटात घालू तर किती, की तू काय माझं नाव बदनाम करायचं ठरवलंच आहेस का, मला त्रास द्यायचं ठरवलंच आहेस का, असं म्हणत असते. सत्या इकडे हसत असतो आणि निरूपा त्याच्यावरती खूप चिडलेली असते. तुला किती तुझ्या चुका पोटात घालू तर घालू, मला सांग तू का मला एवढा त्रास देत आहे, का माझा असा विश्वासघात करत आहेस, अशी निरूपा त्याच्यावरती चिडलेली असते. आता यावरती आपण पाहतो काय, मीरा शांत झालेली असते हे सगळं पाहून, पण तिला थोडीशी भीती असते की आता उलटं फिरून तिच्या नवऱ्यावरती काय येऊ नये म्हणजे बरं. तर यावरती सत्या म्हणतो, अगं निरूपा बबड्यानं काय ते पैसे ठेवलेले नाहीत, वापरलेत, त्यानं छानपैकी खरेदी केली आहे बघ 37,500ची. मग तो दाखवतो, हे बघ सूट आणले त्यानं. काय रे बबड्या, 15,000चं तर असेल ना सूट. परत त्याचं शूज दाखवतो, काय रे बबड्या, 4-5 हजार तर असेल ना सूट. असं करून ते एक एक वस्तू त्यातली उघडून दाखवत असतो. हे पाहून खरंच सगळे शॉक झालेले असते. रियाला तर वाटत असतं खरंच काय हा माणूस काय लेवलचा आहे. त्यावरती सत्याने आपले मात्र त्याचा शूज, कोट हे दाखवलं असतं, बघितलं का एवढे महागातले कपडे आणले त्यानं. त्यानंतर बोलतो अजून एवढंच नाही, अजून तुला दाखवते की निरूपा अजून काय काय आणले. असं करून तो नंतर आता काय करतो, त्याचा कोट ठेवतो. आता देविकाला आणलेली साडी दाखवत असतो. देविका मात्र ते साडी पाहून आता खूप भिलेली असती. आता सासूबाईंना असं वाटणार मीही त्या प्लॅनमध्ये सामील होती म्हणल्यानंतर मला अजून काही शिक्षा भेटते का काय याची भीती वाटत असते. त्यानंतर हे बघ महागड्यातला महागडा शूज, 4-5 हजारचा शूज आहे बरं का हा निरूपा, मी तर कधी पाहिला नव्हतं बरं का, त्यानं आणलेत बरं, तो बबड्या वापरतो एवढं महागातलं, त्यामुळे काय त्यांना माहीत असेल असं करून तो दाखवत असतो. निरूपाचं मात्र आता डोकं फिरायला लागलेलं असतं, किती माझ्याशी खोटारडेपणे वागणार आहेत, इतकं महाग एवढं सगळं घेऊन आला, ह्याच्यावरती मी डोळे बंद करून विश्वास ठेवला आणि ह्यानं मला असं फसवलं, असं निरूपाला राग येत असतो. पंकजचं मात्र तोंड आता पूर्ण काळं झालेलं आहे. यानंतर आता हे दाखवतो, हे बघ लाली पावडरची साडी, काय लाली पावडर तुझीच आहे ना साडी, तुझ्यासाठीच आणली ना साडी. त्यानंतर दुसऱ्या बॉक्समधून लाली पावडरचा सँडल काढतो, लाली पावडर काय तुझंच आहे ना सँडल, काय मॅडम तुमच्यासाठीच आणलं ना सँडल, असं आता बोलत असतो. इकडे आपण पाहतो काय रिया मात्र तोंडामध्ये बोट घालून विचार करत असते, बापरे एवढे खोटे बोलले हे. त्यानंतर ते विचार करत असतात आता काय खरं नाही, आता काय होणार आहे ह्याचाच विचार करत असतात. त्यावरती सत्या बोलत असतो, करून दे ना खरेदी, अरे काय हरकत नाही, करा, तुम्हाला पाहिजे ते घ्या, पण स्वतःच्या पैशातून घ्या ना, चोरून आणलेलं पैसे चोरून कशाला असली खरेदी करताय. पंकज मात्र यावर एक शब्द काढत नाही, कारण की आता त्याचे बोलण्यासाठीच काय नाही. सत्या म्हणत असतो का किती आईला तू खोटं ठरवणार, आईशी किती विश्वासघात करणार आहेस तू, एवढं खोटं बोलून ह्या सगळी गोष्टी करायची काय गरज होती, असं सत्या त्याला परत उलट प्रश्न विचारत असतो. इकडे हा काही बोललेला नसतो, त्याचबरोबर त्याच्या बायकोनी मान खाली घातलेली असते, कारण की आता बोलायला काही उरलेलंच नाही. सत्याचे बाबा मात्र खरंच एवढे ह्याने बघत असतात, खरंच हे किती खोटारडेपणे वागून वागून कुठल्या लेवलला जाऊन खोटारडेपणा करत आहे हे बघून यांना खरंच विश्वास बसत नसतो. सत्या बोलतो निरूपाला, बघितलंस का निरूपा तुझ्या बबड्यानं कसं कसं केलंय आणि कसं कसं तुला फसवलंय, किती खोटारडेपणानं वागलाय तो, बघितलंयस का तू निरूपा, असं निरूपाला म्हणत असतो. आता मात्र निरूपा खूप चिडलेली असते आणि आता ओरडायला चालू करते, पंकजला ओरडत असते आणि पंकजला विचारत असते, का का तू का असं केलंस, तू का असं वागलास, तू का खोटारडेपणाने वागलास.
तर यावरती सत्या बोलतो, तू त्याच्याकडनंच ऐक का असं वागला. निरूपा मात्र आता बोलतोय, सत्याने सांगितलं असतं आणि तुला माहिती आहे का वडापावसुद्धा आणले होते. आता ती बरोबर तिरक्या नजरेने आता देविकाकडे बघत असते. व्रत मोडलं की ना, वडापाव आणले होते, वडापाव आणले होते घरामध्ये, असं सत्या सांगतो. आता मात्र निरूपा डोळे बंद करून घेते. तिला इतका राग आलेला असतो आणि तिला खरं सत्यासमोर पोराला कधी ओरडायचं नसतं, तरीही ती आता तिचा राग अनावर झाल्यामुळे तिकडे पंकजवर ओरडते. पंकजला म्हणते, का का केलंस तू हे सगळं, कशासाठी केलंस तू हे सगळं? तर यावरती पंकज बोलतो, का मम्मा तुला माहिती आहे ना मला किती पॉश राहायला आवडतं, मग मी काय करणार सांग, ते 40,000 तू दुसऱ्या कोणासाठी ते the less, तेच मला तुम्हाला वापरायला दिले असतेस तर काय झालं असतं, असं तो उलटा आईला बोलतो. त्यानंतर तो तसा बोलून आईच्या अंगावरती गेल्यानंतर मात्र सत्या त्याला अडवायचा जातो आणि त्या उलटंच होतं. यावरती निरूपा पंकजला न मारता उलटी ह्याच्या कानाखाली मारते आणि बोलते, तू माझा पोरगा नाही आहेस आणि कधी होणारही नाहीस, त्यामुळं तू माझ्या पोराची जागाही घ्यायची नाहीस आणि मनामध्ये सुद्धा कधी विचार येणार नाही की मी तुझी आई आहे, असं बोलून ना सत्याच्या कानाखाली मारते. आता उद्याचा एपिसोड आपल्याला बघायला खूप आवडणार आहे की सत्याच्या कानाखाली मारून ही निरूपाने किती मोठी चूक केली आहे आणि इथं मीराला एवढं वाईट वाटलं आहे की तो आईचा एवढा विचार करत असूनही अशी का वागत आहे. आता आपल्याला सत्याच्या भूतकाळात जावं लागणार आहे, आईचं मुलाचं एवढं का वाकडं झालं आहे ते शोधून काढावं लागणार आहे. आता मीराचे प्रयत्न यशस्वी होतील का, त्यासाठी आपल्याला नक्कीच उद्याचा एपिसोड पाहावा लागणार आहे. हा एपिसोड इथे संपला आहे.